लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसची मागणी. गेल्या काही दिवसापासून लातूर जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, तर नदीकाठच्या जमिनी पुराच्या पाण्यात वाहून गेल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं पीकही गेलंय आणि जमिनीतली माती देखील वाहून गेली आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये मदत द्यावी, बागायती शेतीला एक लाख रुपये द्यावे, फळबाग शेतीला दीड लाख रुपये तातडीने द्यावे व शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
आज आम्ही प्रामुख्यानं दोन मागण्यासाठी इथं आलेलो होतो. आज जिल्ह्यामध्ये हाहाकार उडालाय. गेल जास्त पावसाळाभर पाऊस आहे, परंतु गेल्या दहा बारा दिवसात प्रचंड पाऊस होऊन अतोनात नुकसान झालंय. कोरडवाहूवाला शेतकरी बर्बाद झालाय, नदी काठचा तर त्याचं घरदार सगळं शेत उद्ध्वस्त होऊन गेलंय. अशा परिस्थितीत लोककल्याणकारी शासन म्हणून शासनाचं आद्य कर्तव्य आहे सुमोटो त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे, परंतु मस्तवाल शासन ते करत नाही, म्हणून त्या शासनाला खडबडून जागा करण्यासाठी आम्ही आज इथं आलो होतो. आमची मागणी आहे कोरडवाहूला एकरी पन्नास हजार, बागायतदारला एकरी एक लाख आणि फळबागायतदारला एकरी दीड लाखाप्रमाणे मदत झाली पाहिजे, विमा मिळाला पाहिजे. जी घराची पडझड झाली आहे त्यांना नव्यानं तात्काळ घरकुल खास बाब म्हणून मिळालं पाहिजे. शेतीतले अवजार वाहून गेलेले आहेत, मोटरी ट्रॅक्टर वाहून गेलेले आहेत, त्याचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि या सगळ्या उपाययोजना तात्काळ होण्यासाठी शासनानं ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, ही आमची एक मागणी होती. आणि दुसरी, विनाकारण कोणाचीही मागणी नसताना सुपीक पाण्याखालल्या जमिनीमधून रत्नागिरी नागपूर हायवे असताना त्याला पॅरलल दुसरं शक्तीपीठ नावाचं शक्तीपीठ करायची गरज नाही. तो हायवे तीनदा शेतकऱ्यांनी मा त्या ठिकाणी मोजणी उधळून लावली आहे, तरी शासन तिथे गडबड करतंय. तर ती गडबड करू नये, शेतकऱ्याच्या मुळावर जीवावर उठू नये, या दोन गोष्टीचा आम्ही निर्वाणीचा इशारा दिलाय. शासनाला जर या इशाऱ्यानं कळलं नाही तर शासनाला काँग्रेस रस्त्यावर उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.